नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची KYC करण्यासाठी मुदतवाढही देण्यात आलेली आहे. ज्या लाभार्थ्यांना वडील किंवा पती नाहीत त्यांनी KYC कशा पद्धतीने करायची, त्यासाठी कोणती कागदपत्रे तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विट करून ही माहिती दिलेली आहे. E-Kyc करण्यास मुदतवाढही देण्यात आलेली आहे, कारण 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी सर्व लाभार्थ्यांनी E-Kyc प्रक्रिया पूर्ण करावी अशी सूचना यापूर्वी देण्यात आल्या होत्या. परंतु गेल्या काही दिवसात आपल्या राज्यात आलेल्या नैसर्गिक आपत्ती आणि इतर अडचणीमुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अनेक पात्र भगिनींना E-Kyc प्रक्रिया वेळेत पूर्ण करता आली नाही, याची मला पूर्वकल्पना आहे. या अडचणींची गांभीर्याने नोंद घेत राज्य सरकारने एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. लाडकी बहीण योजनेच्या E-Kyc करण्याची अंतिम मुदत आता 31 डिसेंबर 2025पर्यंत वाढवण्यात आली आहे. तसेच ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे, त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे E-Kyc करावे व त्याचे पती अथवा वडिलांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश यांची सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे जमा करावी. ज्या महिलांचे पती किंवा वडील नाहीत त्या लाभार्थ्यांनी स्वतःची E-Kyc करायची आहे. त्यानंतर पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा न्यायालयाचे आदेश यांची सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे त्या ठिकाणी जमा करायची आहे. म्हणजे स्वतःची KYC आपल्याला मोबाईलवरती त्या ठिकाणी पूर्ण करावायची आहे. त्यानंतर आपल्या जिल्ह्यातील जे काही महिला व बालविकास अधिकारी आहेत त्यांच्याकडं जे काही तुमच्याकडे जे कागदपत्र असतील ती त्या ठिकाणी सादर करावायची आहेत. मृत्यू प्रमाणपत्र असेल, घटस्फोट प्रमाणपत्र असेल, ते त्या ठिकाणी देणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. तरच तुमची KYC त्या ठिकाणी पूर्ण केली होणार आहे आणि KYC पूर्ण झाल्यानंतरच तुम्हाला पुढील जे काही हप्ते आहेत ते तुमच्या अकाउंटवरती त्या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. आणि ज्या पात्र महिला आहेत त्यांनी अजून KYC केलेली नाही, त्यांनी 31 डिसेंबर 2025पर्यंत आपली KYC त्या ठिकाणी पूर्ण करून घ्यायची आहे, कारण 31 डिसेंबर 2025पर्यंत मुदत ही वाढवण्यात आलेली आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.